तर नमस्कार मित्रांनो, मी Prathmesh doke आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर पहिल्यांदाच आपल्या यूट्यूब चॅनल आला असाल तर आजच आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका आणि विविध क्षेत्रातील माहिती तुम्हाला स्पर्धा परीक्षा, शैक्षणिक क्षेत्र, शेती क्षेत्र, ॲग्रिकल्चर संपूर्ण माहिती जी तुम्हाला एंटरटेनमेंट कुठल्याही गोष्टीची आपल्या चॅनलवर पूर्ण माहिती येत असते आणि हेच तुम्हाला बघण्यासाठी तुम्ही आजच आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका आणि आपले इंस्टाग्राम पेज त्याला देखील फॉलो करून टाका.
ॲग्रोवनसारखे लोक आपल्यासाठी करतायत ही माहिती एखादी माहिती मिळाली की आपण आपल्या वावरात आपला
धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी Prathmesh doke sir स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की पोलीस भरतीची जाहिरात जी आहे ते 90% जाहिरात आलेली आहे आणि 100% मान्यता जी ह्या पदांना दिलेली आहे ते 15,561 पदं जे आहेत ते महाराष्ट्र पोलीस दलाचे आहेत आणि त्याच्यामध्ये SRPFला 2371 पदं दिली आहेत मित्रांनो. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात भरती प्रक्रिया आपल्याला निघालेली आहे आणि याच भरती प्रक्रियेची जे तुम्हाला पूर्णपणे वेळापत्रक माहीत नाही ते तुम्हाला वेळापत्रक सांगणार आहे, कारण की कशा प्रकारे वेळापत्रक असणार आहे, भरती प्रक्रिया कधीपासून किती तारखेपासून राबवली जाणार आहे, कधीपासून फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे हे देखील तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार. त्यामुळे जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आज आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओ नवीन बघत असाल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण की त्यांना देखील माहिती झाली पाहिजे की परीक्षा कधी आहे नेमकी आणि ग्राउंड कधी चालू होणार आहे, फॉर्म कधी भरायला चालू होणार आहे. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला सांगणार आहे की फॉर्म भरण्याची मुदत कधी पण चालू होणार आहे. आता आपल्याला माहिती आहे की आज 23 ऑगस्ट तारीख आहे आणि मी तुम्हाला सांगितलं होतं मित्रांनो, ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात पोलीस भरतीची जाहिरातीला सुरुवात होणार आहे. म्हणजे आता जाहिरात थोडक्यात आली आणि जमा आहे, फक्त आपल्याला जी मुदत चालू होणार आहे ती फॉर्म भरण्याची आणि फॉर्म भरण्याची आपल्याला मुदत कधी पण चालू होणार आहे ते आधी तुम्हाला सांगणार आहे की या ओपनच्या मुलांना फी किती आहे, 450 रुपये जी परीक्षा शुल्क आकारले जाणार आहे आणि इतर कास्टच्या विद्यार्थ्यांना 350 रुपये अशा प्रकारे त्याच्यामध्ये विस्तारीकरण दिलेलं आहे नवीन GRमध्ये. आणि त्याच्यामध्येच आपल्याला बघायचं की वयोमर्यादा वाढ दिलेली आहे का, तर 1 वर्षाची वयोमर्यादा वाढ दिली आहे मित्रांनो. जे विद्यार्थी गेल्या भरतीतून हुकलेले आहेत त्यांना 1 वर्षाची वयोमर्यादा वाढ त्याच्यामध्ये दिलेली आहे, हे देखील सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. आता विषय असा आहे की परीक्षा आणि जाहिरात कधी येणार, आता जाहिरात म्हणजेच फॉर्म भरायला कधी सुरुवात होणार हे देखील तुम्हाला सांगणार. तर मित्रांनो, सप्टेंबर महिना आता पुढला महिना चालू होणार आहे आणि सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यातच आपल्याला पोलीस भरतीची नवीन प्रक्रिया बघायला मिळणार आहे. म्हणजेच हे फॉर्म भरायला सुरू होणार, प्रत्यक्षात फॉर्म भरायला सुरू होणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला कागदपत्र कुठली तयारी ठेवायची ते देखील तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्या सर्वात प्रथम आपल्याकडे 12वीचं बोर्ड सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे, 12वीचं मार्कलिस्ट असणं गरजेचं आहे, 10वीचं मार्कलिस्ट असणं गरजेचं आहे आणि 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट म्हणजे 2 वर्षाची बोर्ड सर्टिफिकेट आणि 2 वर्षाची मार्कलिस्ट 10वी 12वी हे देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि तुमच्याकडं आधार कार्ड किंवा पॅन कार्ड किंवा मतदान कार्ड ह्याच्यापैकी एक काहीतरी लागतं, हे देखील तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आणि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कॉम्प्युटरचा विषय असा आहे की ज्यांचं MSCIT झालं नाही त्यांनी अजून देखील ज्यांनी MSCIT certificate काढलं नसेल तर त्यांनी काढून घ्या, कारण की ज्या विद्यार्थ्यांना पोलीस भरती करायची आहे किंवा पोलीस भरतीचा फॉर्म भरायचा आहे त्यांना MSCIT certificate हे कंपल्सरी आहे मित्रांनो. कारण की MSCIT certificate तुम्ही फॉर्म भरू शकत नाही, हे देखील तुम्हाला 100% आज तुम्हाला हमी देऊन सांगतो की MSCIT certificate हे तुम्हाला लागतंच आणि जर तेव्हा तुमच्याकडे MSCIT certificate असेल तेव्हा तुम्ही ह्याचा फॉर्म भरू शकता, हे देखील तुम्ही लक्षात घ्यायचं. आणि MSCIT certificate अत्यंत महत्त्वाचं आहे, जर कोणाकडे नसेल तर त्यांनी काढून घ्या लवकरात लवकर. आणि आपल्याला माहिती MSCITचं कसं आहे की 2 ते 3 महिन्यात देखील सर्टिफिकेट काढून देतात, 1 ते 1.5 महिन्यात देखील सर्टिफिकेट मिळतं, पण त्याच्यामध्ये जास्त पैसे लागतात. ते देखील तुम्ही तुमच्या ज्या कुठल्या भागात राहत असाल त्या तिथं तुम्ही ज्यांना पोलीस भरती खरोखरच करायची त्यांनी MSCIT किंवा कॉम्प्युटरचा कुठलाही कोर्स झाणे असणे आवश्यक आहे. म्हणजे आता सगळ्यात बेसिक कोर्स आहे तो MSCIT, ह्याचं सर्टिफिकेट काढणं गरजेचं आहे, हे देखील लक्षात घ्या. तर आता आपला विषय असा आहे की डॉक्युमेंटचं मी तुम्हाला सांगितलं MSCIT certificate compulsory लागतं. त्यानंतर डोमिसाईल असणं गरजेचं आहे, तुमच्याकडे रहिवासी दाखला असणे म्हणजे त्याला डोमिसाईल म्हणतात, ते देखील असणं गरजेचं आहे. एवढे कागदपत्र तुमच्याकडे असतील आणि तुम्ही जर ओपन सोडून जनरल ओपन सोडून खुला प्रवर्ग सोडून इतर कास्टमधून जर फॉर्म भरणार असाल तर तुमच्याकडे नॉन क्रिमिनल असणं गरजेचं आहे. मित्रांनो, नॉन क्रिमिनल अत्यंत महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे, ह्याच्यावर तुमचं पूर्णपणे पोलीस भरतीची प्रक्रिया ठरते आणि हेच तुम्हाला अत्यंत महत्त्वाचं आहे. हे कोणाला लागतं तर ओपन सोडून विद्यार्थी, म्हणजे जे विद्यार्थी ओपन प्रवर्गातून फॉर्म भरणार आहेत त्यांना लागत नाही, पण त्या व्यतिरिक्त जे विद्यार्थी फॉर्म भरणार त्या प्रवर्गातून फॉर्म भरणार त्यांना हे 100% लागतं. त्यामुळे तुम्हाला सांगता की नॉन क्रिमिनल काढून घ्या, हे तुम्हाला 100% लागणार आहे. आता विषय असा आहे की एवढं आपण कागदपत्र बघितले, आता फॉर्म भरायला कधी सुरुवात होणार आहे, कारण की फॉर्म जे आहे ते आपल्याला माहिती आहे की ऑगस्ट महिना संपत आलेला आहे. सप्टेंबर महिन्याचा 1 ते 8 तारखेच्या पुढे म्हणजे 8 तारखेच्या दरम्यान किंवा पुढे ह्या फॉर्मची डेट चालू होईल आणि फॉर्म भरायला सुरुवात होईल. आणि जाहिरात तर आपल्यापर्यंत आलेली आहे, 100% पदांना मान्यता दिलेली आहे कुठल्या. आता फक्त विषय असा आहे की जाहिरात म्हणजे आता यायचं काय राहिले की कुठल्या जिल्ह्याला किती जागा आहेत हे देखील आता सविस्तर माहिती येणार आहे. येत्या 8 दिवसात ह्याची पूर्णपणे माहिती येणार आणि तेव्हाच तुम्हाला जाहिरात बघा म्हणजे त्या जाहिरातीबरोबर हे सगळं पूर्ण येणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही ते बघू शकताय आणि संपूर्ण तुम्हाला माहिती कळणार आहे. आता विषय असा आहे की हे बघितलं जाहिरातीत बघितलं आहे किंवा ह्याचं बघितलं आहे फॉर्म कधी चालू होणार हे देखील तुम्हाला सांगितलं आहे की सप्टेंबर महिन्याची 1 ते 8 तारखेच्या दरम्यान फॉर्म चालू होतील आणि भरती प्रक्रिया कधी असणार तर ऑक्टोबर महिन्यामध्ये ग्राउंडला सुरुवात होण्याची शक्यता आहे. ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर या महिन्यात 2 महिन्यामध्ये ग्राउंडला सुरुवात होईल. त्या 2 महिन्यामध्ये ह्याची पुढील प्रक्रिया आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही जर आपले यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आजच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका आणि जास्तीत जास्त नवीन पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, कारण की प्रत्येकाला गरज आहे आणि तीच गरज आपल्याला ती भागवायची असेल तर त्यांनी हा व्हिडिओ आपला बघणे गरजेचे आहे आणि त्यांना प्रत्येकाला माहिती होणे गरजेचे आहे. कारण की कॉम्प्युटरचा कुठला कोर्स लागतो तर तुम्हाला सांगितलं की MSCIT certificate आहे ते तुमच्याकडे असणार आवश्यक आहे आणि ते तुमच्याकडे असेल तर तुम्ही 100% ह्याच्यामध्ये फॉर्म भरू शकता. ही तुम्हाला पूर्णपणे माहिती सांगितली. आणखी नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद.